Punugulu आलेला आहे. मित्रांनो, आपण आलेलो आहे. काल दळण टाकलं होतं, ह्या लोकांनी दिलं नाही. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, मी फ्रेश वगैरे झालेलो आहे. आज आहे सॅटर्डे. सॅटर्डे म्हणले की मग कसं निवांत राहतं. माझे डोळे एवढे सुजलेत की मी जास्त झोपले असं वाटायला मला. <laughs> तर उठलेलो आहे मित्रांनो आणि तुम्हाला दाखवतो. बघू शकताय, किचनमध्ये होतोय चहा गरमागरम आणि ही दूध पित आहे. ओके, दोन दोन कप दूध.
नाही, हे असं.
चहाचा सुगंध मित्रांनो एवढा भारी येतोय, असं भारी वाटतं एकदम. तर चहा पितो मित्रांनो आणि लगेच तुम्हाला भेटतो. गरम चहा आलेला आहे मित्रांनो, तिचं दूध पण आलंय, सोबत आहे बिस्किट. चला तर मग आता आपण खाऊया. नमस्कार मित्रांनो. मित्रांनो काय झालं ना, माझ्या वाईफने काल दळण ठेवलं होतं, पण ती आम्ही रात्री गेला तर ते बंद होतं, मग त्याच्यामुळे आम्ही रिटर्न आलात. मग आत्ता आम्ही जात आहेत, कारण की आत्ता आमच्याकडे काही स्वयंपाकाला पीठ उरलं नाही, तर ती घ्यायला जायला लागेल. पण त्याच्या आधी माझी बाईक आहे जी स्कूटी, ती झाली एकदम घाण. भरपूर दिवस झालं त्याला धुतलं नाही. तर आत्ता मी जातो, आधी गाडी धुतो आणि नंतर दळण घेतो. तर चला मग सोबत. धुतलेली आहे मित्रांनो, गाडी धुवून झालेली आहे मित्रांनो. चला घेऊन जाऊ घरी.
पॅटर्न नाही, म्हणजे अशा टाईपमध्ये लई असं हे.
हां, मग स्ट्रेट स्ट्रेट उभा येणार मग आपला नेहमीच दाखवतो दाखवतो.
हा, दाखव. कितीला?
110,
काही कमी नाही?
135 म्हणजे 110 म्हणजे जास्त नाही घेणार, काळजी करू. रिजनेबल नाही, रिजनेबल. हा 90 रुपये.
लई होतंय पण काही कमी नाही.
नाही, आता तुम्ही मी 135 म्हणायचं होतं का सांगा तुम्ही.
110.
<laughs> कमी सांगितलं ऑलरेडी मी 25 रुपये.
हम्म.
अजून काय?
ह्याच्यात काही कमी करा अजून.
बरं चला, 100 आणि 70, 170 करा ना.
150 करून टाका दोन्हीचे.
हा.
खरेदी पण नाही होणार.
<laughs> मित्रांनो बघू शकताय सकाळी किती मस्त वातावरण झालंय.
<laughs> खरेदी.
लोक आपापल्या कामाला लागलीत, आम्ही पण थोडं कामानिमित्त बाहेर आला होता. तर एकदम मस्त वातावरण आहे, बघू शकताय. मित्रांनो आपण आलेलो आहे. काल दळण टाकलं होतं, ह्या लोकांनी दिलं नाही, रात्री बंद होतं. आता आपला डब्बा घेऊन घरी जाऊ. हो गया ना? ही त्यांची मिल.
कितना हुआ?
कितना हुआ?
35.
चलो
इधर आता मैं इधर पे.
घेतला मित्रांनो डब्बा, माझी बायको घेऊन येते. चला घरी जाऊ, आंघोळ. नमस्कार मित्रांनो, माझी आंघोळ झाली आहे आणि मित्रांनो आता बघू शकता किती वाजले, जवळपास 3 वाजलेत मित्रांनो. मी घरी आलो, थकलो होतो आणि थोडा आराम केला, म्हणजे जवळपास अर्धा एक तास मी झोप काढली. आता आंघोळ वगैरे केली तर बरं वाटायला आणि मला लागली भूक. तिला म्हणलं गरम गरम चपात्या कर, आता जेवायचं आहे. तर तुम्हाला दाखवतो मित्रांनो आज जेवणामध्ये काय आहे. एक सेकंड. आज जेवणामध्ये बघू शकता मित्रांनो, वरण आहे, काकडी आहे, चपाती आहे, लोणचं आहे आणि आपल्या ह्याची काय म्हणतात गवारची भाजी आहे मित्रांनो. चला नमस्कार मित्रांनो, आत्ता माझ्यामध्ये जवळपास 6:30 झालेले आणि आमच्याकडे आज होते स्पेशल स्नॅक्स इव्हनिंगला. तर तो स्नॅक्स काय, तर चला मी तुम्हाला दाखवतो. बघू शकता मित्रांनो, गरमागरम, याला काय म्हणतात तेलुगुमध्ये, पुल्लू गुल्लू.
Punugulu.
<laughs> एका टाईपचा भजा आहे राईसचा मित्रांनो, तर तो होत आहे. आणि इकडे बघू शकता मित्रांनो, चटणी झालेली आहे, मस्त आलेली आहे. आणि ही आहे टोमॅटो चटणी आणि तो पुन्नुगुलूची हा आहे काय म्हणतात हा बॅटर त्याचं.
बॅटर.
आणि ह्याला चांगलं फ्राय कर, अजून लाल होऊ दे. हे अजून लाल नाही, व्हाईटच आहे, लाल झालं तर होत आहे. ठीक आहे मित्रांनो, punugulu आलेला आहे. तर बघू शकता मस्त गरमागरम punugulu झालेला आहे. ही टोमॅटो चटणी हे, आणि पहिला बाईट घेणार आहे मित्रांनो. मी इथंच किचनमध्ये आज घेतो पहिला बाईट आणि तुम्हाला टेस्ट सांगतो मित्रांनो. एक नंबर आवडलं मित्रांनो. मित्रांनो आजचा पण ब्लॉग बघू शकतायत, मी अपलोडला लावला आहे आणि आत्ता फक्त 65% झाला आहे आणि हा फार स्लो जातोय मित्रांनो, माहीत नाही काय प्रॉब्लेम आहे. झालं आहे माझ्याकडून एडिटिंग वगैरे आणि आजचा टाईम पण झालेला आहे, पण माझ्यामते 7, 7:15पर्यंत येऊन जाईल. हा पण चांगला आहे मित्रांनो आजचा ब्लॉग, तर बघायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, आता जवळपास ना 11 वाजले आणि माझी बायको काय करेल माहिती का, तिला घरीच तूप करायचंय. तुम्हाला दाखवतो, मागचा एक महिना झाली ती फक्त तुपासाठी परेशान होईल. हे बघू शकताय आम्ही घरगुती तूप बनवायला, तर ती मगवाचा 1 घंटा झाली फक्त तुपा तूप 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 करायली. तुझं तूप होणार आहे का आज?
हो झालंय, एकदम मस्त गोल्डन कलर आलाय. आणि आता हे गरम आहे, थंड झाल्यावर आपण याला गाळून घेणार आहोत.
तर मित्रांनो आमच्या घरी बनतोय घरगुती तूप, ना आम्ही बाहेरून घेतात ना कुठून, घरीच बनवले तर चांगले.
तर होत आहे, बघू कसं होत आहे. उद्या मी ज्यावेळेस खाईल त्यावेळेस तुम्हाला त्याचा डेमो देतो. चला मग मित्रांनो, आजचं माझं जेवण वगैरे झालेलं आहे. मस्तपैकी जेवण झालं, बरं वाटलं जेवण करून. भाजी केली होती पालकाची, चपाती होती, खिचडी होती. तर मित्रांनो, जर तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. आणि सबस्क्राईबच्या बटनला क्लिक करायला विसरू नका. उद्या भेटूया विथ न्यू कंटेंट. तोपर्यंत गुड नाईट.